नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनुरे. आज आपण SPECIAL मराठी बॅच याबद्दल बोलणार आहोत. बघा, यापूर्वीही आपण SPECIAL मराठी बॅचेस घेतलेले आहेत. आताही आपण SPECIAL मराठी बॅचेस जे आहेत, आता गट ब असेल, गट क असेल, ही बॅच रिव्हिजन सारखी नसणार आहे. ही बॅचमध्ये डिटेल शिकवलं जाणार आहे, इव्हन बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत. या मग बेसिक काय आहे सर मराठीमध्ये? बरेच जण असं पण प्रश्न विचारतील. बेसिक म्हणजे त्या बेसिकमध्ये अशा पद्धतीने आपण घेणार आहोत की नेमकं आता समजा मला वर्णविचार हा टॉपिक पूर्ण घ्यायचा आहे, तर वर्णविचारचे मी 6 लेक्चर डिटेलमध्ये शिकवणार, बरोबर? मग 6 लेक्चर बघितल्याशिवाय वर्णविचारची व्याप्ती कळणार नाही. पण मी बेसिकमध्ये काय करणार आहे की एका लेक्चरमध्ये पूर्ण वर्णविचार पहिलं कव्हर करेल की वर्णविचार नेमकं काय, जास्त डिटेल न जाता. मग नंतर तुम्हाला सगळं डिटेल स्टेप बाय स्टेप घेऊन जाणार आहे. म्हणून मित्रांनो, ही जी बॅच आहे, ही जी आपली SPECIAL मराठी बॅच आहे, या बॅचमध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांना जी काही समजा 50 क्वेश्चन असतील त्या ठिकाणी 40 प्लस कसं येतील त्यावर भर दिला जाणार आहे. जी विद्यार्थी सरळ सेवा करतायत त्यांना मराठी आहे, त्या ठिकाणी 25 क्वेश्चन असतील तर 25 पैकी 25 कसं येतील. मी म्हणतोय महाराष्ट्रामध्ये कुठेही मराठीचा पेपर असो त्या ठिकाणी पैकीच्या पैकी घ्यायचा असेल तरी देखील ही बॅच काय तुम्हाला फायदेशीर आहे. कारण या बॅचमध्ये डिटेल तुम्हाला प्रत्येक टॉपिक, ते मध्ये व्याकरण असो, शब्दसंग्रह असो, सगळं इथं तुम्हाला टॉपिक दिसत असतील मित्रांनो. यामध्ये व्याकरणाचे हे सगळे टॉपिक आहेत. भाषा लिपी व्याकरणापासून ते तुम्हाला काय <clears throat> संकीर्णपर्यंत असेल, त्यानंतर तुम्हाला याच्या मनी वाक्प्रचारापासून सगळे समानार्थी विरोधार्थी असेल, त्यानंतर एका शब्दाचे अनेक अर्थ असेल, हे सगळं शब्दसंग्रही या ठिकाणी या बॅचमध्ये आपण घेणार आहोत. आणि सोबतच हे डिटेल शिकून तो टॉपिक झाल्यानंतर त्या टॉपिकवरले 1984 पासून अद्यापपर्यंतचे सगळे प्रश्न, म्हणजे जेवढी काय आता जानेवारी 24ला पेपर शेवटचा झालेला आहे तिथपर्यंत सगळे प्रश्न या बॅचमध्ये घेणार आहोत. मग ही बॅच कोणासाठी उपयुक्त आहे? मग ते गट ब चा मुख्य करणारा अभ्यास असो, राज्यसेवा करणारा असो, आता सध्याची जर राज्यसेवाची करायची असेल तर त्यांना ओके, नाहीतर मग काय जे ऑब्जेक्टिव्ह आता शेवटची आहे, किंवा गट क चा मुख्य करणारा असेल, सरळ सेवा परीक्षा देणार असेल, सरळ सेवेच्या वेगवेगळ्या परीक्षा, मग कोणत्या परीक्षेमध्ये मराठी नाही, जनरली सगळ्या पेपरमध्ये मराठी आहे. अशा सगळ्या पोरांसाठी, मग तो पोलीस भरतीचा का असेना, अशा सगळ्याच पोरांसाठी ही मराठीची बॅच फायदेशीर असणार आहे. फक्त एवढंच की जी बाकीची सरळ सेवेचे पोर असेल त्यांना थोडंसं हेवी होईल, पण त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही याची शाश्वती मी देतो. म्हणून एकदम डिटेल या बॅचमध्ये तुम्हाला मराठी घेतलं जाणार आहे. आणि या मराठी बॅचेसमध्ये तुमची जे काय व्होकॅबलरी आहे ती तुम्हाला जवळपास पाठच करून घेतलं जाणार आहे. मग या बॅचमध्ये आपण पेपरही ठेवणार आहोत की सराव पेपर जे काय आहेत, जनरली या बॅचमध्ये माझं एक प्रयोजन आहे की जसं जसं ही बॅचचे तुमचे टप्पे पूर्ण होतील, सिलेबस पूर्ण होईल, तसं तसं प्रत्येक टॉपिकवर टेस्ट घेण्याचा माझा निर्धार आहे. मग ते जनरली 2-2 3-3 टॉपिक एकत्र करून आपण एक पेपर घेऊ शकतो.
त्या बॅचवर. आणि नंतर कॉम्प्रेसिव्ह 50 क्वेश्चनची आपण नंतर एकत्र ही त्यामध्ये शब्दसंग्रह असेल, व्याकरण असेल आणि एखादा उतारा असेल, असं आपण सगळे मिळून त्यावर 50 क्वेश्चन जे काय आहेत, 50 असेल, जे वेगवेगळ्या <clears throat> आता सध्या तरी गट ब गट कला वगैरे 50 प्रश्न आहेत, त्या 50 नुसार आपण या ठिकाणी घेऊया. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की ही मराठी बॅच जी आहे, SPECIAL मराठी बॅच, यामध्ये जसं आपण GS साठी फाउंडेशन बॅच म्हणूया, तशी ही मराठीची फाउंडेशन बॅचच आहे. ज्यांना काहीच मराठी वाचले नाही किंवा काहीही माहिती नाही, जसं मी तुम्हाला रिव्हिजन बॅचमध्ये सांगितलं की जर तुम्ही काही वाचून आला असेल तरच रिव्हिजन बॅच करा, अन्यथा रिव्हिजन बॅच करू नका, जी मराठी रिव्हिजन बॅच म्हणतोय. तसं इथं काही नाही, इथं काहीच नाही वाचलेलं असेल तरी तुम्हाला समजणार आहे का, अगदी बेसिक पासून ते तुम्हाला काय ॲडव्हान्स पर्यंत घेऊन जाणार आहे. म्हणून ह्या बॅचमध्ये मराठीमध्ये, मराठी SPECIAL मराठी बॅचमध्ये तुम्हाला काही वेगळं काही करायची गरज नाही. ओके, म्हणून अगदी सविस्तर ही बॅच तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. आणि या बॅचमध्ये ही बॅच तुम्ही 6 महिने त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तुम्ही 6 महिने आणि एक व्हिडिओ तुम्ही 6 वेळेस बघू शकता. ओके, आणि 6 वेळेस नाही त्याच्यानंतर संपलं तर सर, संपलं तर मला कॉल कर बाबा, बरोबर. पण कमीत कमी तुम्हाला <clears throat> 6 times ती बघता येईल. आणि या बॅचमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय रे, तुम्हाला काय कळणार आहे, तुम्ही जर प्रत्येक टॉपिक शिकून झाल्यानंतर जे मी 1984 पासून अद्यापर्यंतची जी काय क्वेश्चन घेणार आहे, त्या क्वेश्चनमध्ये काय की क्वेश्चन घेताना तुम्हाला पाठांतराच्या आधारेच क्वेश्चन सोडवावे असं नाही, तर इलिमिनेशन टेक्निक कशी वापरली पाहिजे, नेमकी आपलं नॉलेज त्या ठिकाणी ॲप्लिकेशन त्या नॉलेजचं कसं केलं पाहिजे मराठीमध्ये, आणि हे सगळं गणित त्या एका तासामध्ये जुळवण्यासाठी आपण कसं त्या विद्यार्थ्याला प्रिपेअर केलं पाहिजे, हे प्रिपेअर करण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून ही मराठी स्पेशल बॅच जी आहे स्पेशलच कॅन्डिडेट घडणार आहे. त्यामुळं बिंदास्त ही बॅच तुम्ही काय मराठी स्पेशल बॅच जॉईन करू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला परिपूर्ण मराठीची तयारी करून घेतली जाणार आहे. त्यामुळं कॉम्प्रिहेन्शनची जी काय समजा उतारे जी काय आहेत, जवळजवळ तुम्हाला जेवढे उपलब्ध उतारे आहेत, जवळजवळ 20-25 उतारे जे काय आहेत मराठीचे, तेही तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील. आणि व्याकरण, शब्दसंग्रह अगदी डिटेल, म्हणजे शब्दसंग्रहाला आपण शिष्यवृत्ती स्कॉलरशिप पण घेतलेली आहे, त्यामुळं काय आणि PYQ पण सगळे डिटेल, आणि PYQ आणि बाकी इतर पुस्तकं जी आहेत ज्याच्यामध्ये वाक्प्रचार म्हणीवर जास्त प्रश्न विचारतात ते डिटेल घेण्याचाही त्या ठिकाणी आपण काय हे केलेलं आहे. म्हणून जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. आणि पहिलं PYQ म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण केलं आहे, ते तुमचं जर चांगलं कनेक्शन झालं आणि त्यानंतर मग वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. म्हणून ही बॅच अतिशय तुम्हाला फायदेशीर आहे. ज्याला मराठीमध्ये मार्क कुठलाही कमी होऊ द्यायचं नसेल, मार्क तुम्हाला जर 45 प्रश्नपेक्षा जास्त बरोबर आणायचे असतील 50 पैकी, आणि किंवा सरळ सेवा तुम्हाला 25 पैकी 25 आणायचे असतील, तर निश्चित ही एकदा बॅच करा. एकदा बॅच केलात तर तुम्हाला कधीही भविष्यामध्ये मराठीसाठी वेगळी कुठेही बॅच करावी लागणार नाही याची शाश्वत देतो. आणि या ठिकाणी मित्रांनो या <clears throat> SPECIAL मराठीच्या बॅचबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर 9011194443 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि याही ठिकाणी मी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा सांगतो, आपलं जे काय Lokseva Academy आणि पब्लिकेशनचं टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी जे विद्यार्थी घरी बसून अभ्यास करू इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मी जसं 60+ प्रीसाठीची स्ट्रॅटेजी दिली होती, सेम तशी स्ट्रॅटेजी मुख्यसाठी विद्यार्थ्यांसाठी 150 क्वेश्चन कसे बरोबर आणायचे यासाठी स्ट्रॅटेजी PDF टाकणार आहे. म्हणून आपलं Lokseva Academy पब्लिकेशनचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या ठिकाणी ते तो उपलब्ध करून देईल. ओके, आणि ज्यांना घरी बसून मराठीचा अभ्यास करायचा आहे त्यांनीही माझ्याशी संपर्क करू शकता. सर कशा पद्धतीनं करू म्हणजे मला 45 क्वेश्चन बरोबर येतील असं काही नाही, बॅचेस करणाऱ्या विद्यार्थ्याला मी सांगतो, तर बाकीच्याही विद्यार्थ्यांनी माझ्याशी संपर्क करू शकता. निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी योग्य मी जेवढं <clears throat> ज्या पद्धतीनं करायला पाहिजे त्या पद्धतीनं मी तुम्हाला नक्की करेल. आणि ज्यांना खरंच मार्क येत नाहीत मराठीमध्ये, मराठीची भीती आहे किंवा मराठी सोपी वाटते पण मार्क येत नाहीत, अशांसाठी सुवर्ण संधी आहे. निश्चित ही बॅच केला तर तुम्हाला मार्क, तुम्हाला <clears throat> तुमचं प्रोग्रेस या बॅचमध्ये दिसेल, अशी याची शाश्वत तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.